रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. टेम्पोमधून कपड्यांचा माल घेऊन जाणाऱ्या मुंबईतील व्यापाऱ्याला आणि त्यांच्या दोन कामगारांना मारहाण करून अज्ञात चोरट्यांनी टेम्पोसह कपडे चोरून नेले. चोरट्यांनी 12,20,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. हा प्रकार रविवारी हडपसर येथील इंडस्ट्रीयल एरियामध्ये सकाळी 6:30च्या सुमारास घडला होता. हडपसर पोलिसांनी या गुन्ह्याचा तपास केला असता हा बनाव असल्याचं निष्पन्न झालंय. पोलिसांनी 24 तासात गुन्हा उघडकीस आणून गुन्ह्यातील संपूर्ण मुद्देमाल जप्त करून 4 जणांना अटक केली आहे. वसीम खान, मोहम्मद महफूज, शौकत खान, मोहम्मद साकिब अय्याज खान, गुफरान मिराज खान अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. याबाबत ब्रिजेश कुमार राजमणी तिवारी यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तपास पथकानं घटनास्थळी जाऊन आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले, मात्र उपयुक्त माहिती मिळाली नसल्यानं फिर्यादी यांच्याकडे एक वर्षापासून काम करणारा कामगार वसीम खान आणि त्याचा भाऊ मेहफाज खान याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी त्यांच्या गोवंडी येथील सहकाऱ्यांच्या मदतीनं टेम्पो आणि मालाचा अपहार करून मुंबई येथे पाठवला असल्याचं निष्पन्न झालंय. तपास पथकानं मुंबई येथे जाऊन आरोपी आणि चोरीस गेलेल्या मालाचा शोध घेऊन गुन्ह्यातील संपूर्ण मुद्देमाल जप्त केलाय. गुन्हा दाखल झाल्यानंतर हडपसर पोलिसांनी 24 तासात गुन्हा उघडकीस आणलाय. तसेच 4 आरोपींना अटक करून 12,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.